नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हा सगळ्यांना खूप छान आणि खूप चांगलं जावो हेच ईश्वरचरणी प्रार्थना.
झालं? ओके. तर मंडळी, तुम्हा सगळ्यांना नमस्कार. कारण येणारं वर्ष हे आता 2025, कारण 2024मध्ये तुम्हा सगळ्यांना सांगेल की फार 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 हालत बेकार झाली. त्याच्या अगोदर देखील तीच परिस्थिती होती. 2022 ही वाईट गेलं होतं, त्याच्या अगोदर देखील तसंच परिस्थिती होती.
23.
सॉरी, 22 पहिलं मला वाईट गेलं, त्याच्यानंतर 23मध्ये थोडंसं म्हणतात ना की 22चा जो काय बॅकलॉग होता तो भरून काढण्यामध्येच 23 गेलं. जवळपास 1.5 ते 2 लाख रुपये कर्ज होतं, ते फेडण्यामध्येच म्हणतात ना की 2023 निघून गेलं. तुम्हाला सगळ्यांना <laughs> सांगेल, 2023चं म्हणतात ना की कर्ज संपतं न संपतंय तोपर्यंत म्हणजे 2024मध्ये ते कर्ज संपत आलं पूर्ण, आणि 2024च्या काहीतरी जुलैच्या आसपास ते संपत आलं होतं आणि मेच्या ना, आणि त्याच वेळेला हा नवीन बॅकलॉग मित्रांनो हो लाईफमध्ये आला.
मे. मे. नवीन खड्डा जुलैमध्ये.
म्हणजे अशी परिस्थिती निर्माण झाली की परत तर कामावर पण जाता नाही आलं आणि काहीच नाही. जवळपास 6 महिने घरामध्ये तब्बल काढलेले आहेत मी. म्हणजे 2024 देखील तसंच गेलेलं आहे. आणि फार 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 बऱ्याच जणांनी मला सहकार्य केलं, बऱ्याच जणांच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी मला चांगला प्रतिसाद मिळाला, बऱ्याच जणांनी मला फुल हेल्प देखील केली, नाही असं नाही. तर त्या सगळ्यांचे सर्वस्व मनस्वी पहिले आभार मानेन, कारण <clears throat> ज्यांनी ज्यांनी म्हणतात ना की जसं माहिती पडलं, जशा पद्धतीने मी व्हिडिओ बनवले, त्याचबरोबर ज्या ज्या पद्धतीने मला सर्वांनी सहकार्य केलं. आणि 2024 हे माझ्या लाईफमध्ये कसं आहे की आयुष्यात पुढे जाऊन माहीत नाही अजून, आता वयाची 40 वर्ष होत आली तरी देखील कधीही काय बनू शकलो नाही अजून. बनण्यासाठी खूप प्रयत्न करतोय, फुल धडपड केली, वयाच्या 16-17 वर्षापासून मेहनत करतोय, रात्रीचा दिवस करतोय, पण यश मात्र कधी लाईफमध्ये आलेलं नाही आहे. तर तुम्हाला सगळ्यांना सांगेन की मी रोज एक दिवस नवीन उजडला की म्हणतात ना की नवीन दिवसाची सुरुवात बघत असतो. आज रात्रीचा दिवस माझा नर्वस गेला तर मी उद्या सकाळी उठल्यानंतर विचार करतो की उद्याचा दिवस चांगला जाईल. अशा पद्धतीने म्हणतात ना की आज जवळपास नाही म्हटलं तरी पण एक 23 वर्ष, 20 ते 23 वर्ष जवळपास अशीच गेलेली आहेत माझ्या आयुष्याची. आता तुम्हाला म्हणजे काम करतोय, घर चालवतोय, असं नाही आहे की कोणती गोष्ट करत नाही आहे या कुठल्या गोष्टीमध्ये कमी पडतोय वगैरे, पण म्हणतात ना की पोटाला फक्त पोटभर मिळालं म्हणजे झालं, किंवा गरजा माझ्या कधी संपल्या नाही आहेत मित्रांनो. आणि मी असं म्हणत नाही की माझ्या फार मोठ्या गरजा आहेत किंवा मी एकदम खूपच मोठ्या लेवलला विचार करतो वगैरे असं कधी झालेलं नाही. मी आज तुम्हाला सगळ्यांना हे का सांगतोय, नवीन वर्ष आहे, नवीन वर्षामध्ये ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सगळ्यांना सांगण्याचं माझं एकमेव कारण आहे की संघर्ष करा, संघर्ष कधीही सोडू नका. कारण बऱ्याच जणांचे संसार मी उद्ध्वस्त झालेले पाहिले आहेत. मी तुम्हाला सांगेल की मी त्या सगळ्या लोकांची प्रेरणा घेऊन मी पुढे जाण्याचा रोज प्रयत्न करत असतो. रोज रात्री म्हणतात ना की मला माहिती असतं की आज नाही, आतापर्यंत मी काय नाही करू शकलो. 2024 संपलं तरी देखील तुम्हाला सगळ्यांना सांगेल की मी काहीच नाही करू शकलो लाईफमध्ये. कारण म्हणतात ना की स्वतःचं घर नाही आहे किंवा स्वतः म्हणतात ना की कुठल्याही प्रकारचं मी अस्तित्व कधी उभं नाही करू शकलो. बऱ्याच जणांचे टोमणे ऐकले, हे बरेच जण मला उलटसुलट बोलतात, बरेच जण ऐकवतात, पण मी कधी रिप्लाय नाही दिला उलट की बाबा ठीक आहे, मला नाही जमलं, हरकत नाही आहे, मला उद्या जमेल, परवा जमेल, तेरवा जमेल, कधी ना कधीतरी जमेल. नाही जमलं तर शेवटी जसं आहे तसं आयुष्य संपेल, याच्या पलीकडे दुसरं काय होणार नाही आहे. पण एक गोष्ट तुम्हाला सगळ्यांना सांगेल की जसं म्हणतात ना की लहान होतो, शाळेमध्ये होतो, त्यावेळेला एक चड्डी आणि एक पांढरा शर्ट घालून 3 वर्ष एका शर्ट आणि चड्डीवरती काढले. ते दिवस आणि त्या दिवसापेक्षा आजचे दिवस ह्यात खूप फरक आहे. खूप चांगल्या पद्धतीने आज जगतोय, नाही असं नाही, पण म्हणतात ना की जी स्वप्न आहेत, जी स्वप्न आज घेऊन मी मुंबईमध्ये आलो, अंगावल्या कपड्यावरती ज्यावेळेला मी मुंबईमध्ये आलो, यायला पैसे नव्हते किंवा ज्या परिस्थितीमध्ये मुंबईमध्ये मी एंट्री मारली, खूप आणि खूप भयानक ती परिस्थिती होती. आणि ह्या सगळ्या गोष्टी करता करता म्हणतात ना की आल्यानंतर काम मिळत नव्हतं. त्याच्यानंतर खूप ठिकाणी हातपाय जोडावे लागले, बऱ्याच जणांना काम मागावं लागलं, बऱ्याचशा गोष्टी त्यात देखील घडलेल्या आहेत. मी म्हणतात ना की माझ्या जीवन स्टोरीवरती जर मी तुम्हाला सगळ्यांना जर रोज एक एपिसोड बनवला ना तरी तो देखील <laughs> म्हणतात ना की कमी पडेल अशी परिस्थिती वयाच्या 40व्या आता 39व्या वर्षापर्यंत माझी अशी झालेली आहे. हा 2024 हा वर्षाच्या म्हणतात ना की संपता अखेर आणि 25 चालू होताना पहिल्याच दिवशी मी तुम्हाला हा व्हिडिओ म्हणजे म्हणतात ना की बनवतोय. त्याला कारण असं आहे की जर मी आतापर्यंत कधी काही बनवू नाही शकलो, पण तरी देखील मी कधी खचून देखील नाही गेलेलो आहे. मी नेहमी विचार करत असतो की उद्याचा दिवस माझा चांगला येईल. मला आता आशा आहे की 2025 माझं चांगलं येईल. 2025 चांगलं व्हायला पाहिजे, त्यासाठी मला जे काय करावं लागेल ती मी मेहनत करतोय. जसं मी मागे म्हणतात ना की आतापर्यंत करत आलो मेहनत, किंवा जे काही मला अडचणी आल्या, ज्या काही अडचणींवरती मला मात करता आलं, ते सगळ्या गोष्टी पाठीमागे सरकून आज परत 2025मध्ये मी नव्याने उभा राहतोय. तर मित्रांनो, मला तुम्हा सगळ्यांना एवढंच सांगायचं आहे, बरेच जण म्हणतात ना की दारू पिऊन संसार बऱ्याच जणांचे उद्ध्वस्त होतात, काही जणांचे चांगले असतात, पण कुठे आता म्हणतात ना की ट्रेनमध्ये लटकतात कामावर जाताना येताना, अशाही परिस्थितीमध्ये बऱ्याच जणांचे मृत्यू होतात. कुठे तुम्हाला सांगेल की रोड अपघातामध्ये वगैरे पण कधी कधी काय होतं की हलगर्जीपणा, कधी कधी काही गाडी आपली नीट नसली बनवलेली वगैरे, तर त्यात देखील बऱ्याच जणांचे प्रॉब्लेम्स होतात. तर मी सगळ्यांना सांगेल की काही लोकांची ड्रायव्हिंग एवढी फास्ट असते की त्याच्याने देखील समोरच्याचा मृत्यू करून जातात, ज्याची काही चूक नसते अशा परिस्थितीमध्ये.
काही ठिकाणी दंगे घडतात, काही ठिकाणी नको त्या गोष्टी घडतात, जातीवादावरती काही विषय होतात, त्याच्यातून काही गोष्टी घडत असतात. आणि हे जवळपास मी लहानपणापासून आज वयाच्या 40व्या वर्षापर्यंत बघत आलो मित्रांनो. तर मला तर तुम्हा सगळ्यांना एवढंच याच्यातून सांगायचं आहे की किमान 2025 तरी आपल्या स्वतःच्या फॅमिलीसाठीच जगा चांगल्या पद्धतीने. कारण बरेच जण ह्या सगळ्या गोष्टी करता करता बरेच जण म्हणजे म्हणतात ना की मरण पावलेत. एक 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 दिवस म्हणतात ना की कसा पुढे ढकलता येईल ते प्रत्येकाने बघितलं पाहिजे. कारण मी पहिल्यापासून ह्या गोष्टींचा विचार करत आलो लहानपणापासून की माझं उद्या चांगलं होईल, माझं परवा चांगलं होईल. मला तर माझ्या आईवडिलांचा देखील साया नाही भेटला. माहीत नाही आयुष्यामध्ये म्हणजे किती म्हणतात ना की अजून मला दुःख सहन करायचे आहे किंवा कशा पद्धतीने मला माझी लाईफ जगायची आहे. कारण ज्यावेळी अशी परिस्थिती आली की आईवडिलांनी स्वतःच्या नाही सांभाळू शकले तर इतर तर कसे काय सांभाळतील मला सांगा. तरी देखील मला बरेचसं सहकार्य घरातल्यांचं मिळालं. माझी आजी होती, तिने मला सांभाळण्याचा प्रयत्न केला भरपूर. म्हणतात ना की ठीक आहे, ती बऱ्याच गोष्टींना मला सुनवायची किंवा उलटसुलट बोलायची, पण तरी देखील मी कधी त्या गोष्टीचा रागराग नाही केला. जाऊ दे, असू दे म्हणायचो, किती केलं तर ते आपले आहेत. कारण शेवटी आयुष्यामध्ये कोणी कोणाचं नसतं असे सगळेजण म्हणायचे. आणि त्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर मी म्हणायचो जाऊ दे, दोन टाईम मला जेवायला तरी मिळतंय किमान, बाकीचं मरू दे सगळं. लहानपणापासून मला माझा प्रॉब्लेम होता, माझे सांधेवाताचा प्रॉब्लेम असल्यामुळे म्हणतात ना लहानपणापासून माझे पाय वगैरे दुखायचे खूप, एवढे भयंकर दुखायचे की रशीने मला बांधावे लागायचे. त्यावेळेला तर गोळ्या वगैरे ह्याही गोष्टी नव्हत्या. आता किमान औषधं वगैरे ह्या तरी गोष्टी मिळतात मित्रांनो. <clears throat> मी तुम्हा सगळ्यांना ह्या सगळ्या गोष्टी का सांगतोय की जर मी एवढा संघर्ष करून जर आज देखील मी म्हणतात ना की विचार करतोय की माझा उद्याचा दिवस चांगला येईल, तर मित्रांनो तुम्हाला देखील म्हणतात ना की चांगले दिवस येतील. असं म्हटलं जातं की 84 लक्ष योनीनंतर मानव जन्म मिळतो. तर तुम्हाला सगळ्यांना सांगेल की हे खरं आहे खोटं आहे मला खरंच काय माहीत नाही आहे. ठीक आहे की आपण पुस्तकांमधून वाचतोय किंवा त्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करत असतो, आपल्याला समजतंय, पण त्या 84 लक्ष योनीतून जन्म होईल की नाही, परत मानव जन्म मिळेल की नाही, किंवा जे काही होणार आहे पुढे त्याचं आपल्याला काय माहीत नाही आहे. पण आज मला असं वाटतं की, आणि लहानपणापासून माझी ही इच्छा आहे, मी आज तुम्हाला सगळ्यांच्या समोर ही बोलून दाखवतोय की म्हणतात ना की गरीब म्हणून मी जन्माला आलो, गरीब म्हणून मी जन्माला आलो याचा अर्थ असा नाही आहे की मी गरीब म्हणूनच मरायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं या सगळ्या गोष्टींबद्दल तुम्ही देखील सांगायचं. आणि हे मी माझ्यासाठी नाही म्हणत आहे, हे तुमच्या सर्वांसाठी बोलतोय की जर तुम्ही गरीब आहात, तुम्ही श्रीमंत नाही बनू शकलात, पण किमान म्हणतात ना की तुम्ही गरीब म्हणून मरू तर नाही शकणार आहात. तुम्हाला भले श्रीमंत नाही बनता आलं तर किमान एक माणुसकी काही ठिकाणी जपता येईल, काही ठिकाणी तुम्हाला यश मिळवण्यासाठी तुम्हाला खटाटोप तरी करावा लागेल आणि त्या सगळ्या गोष्टीमधून कुठेतरी तुम्हाला असं वाटेल की बाबा येस, आपल्याला देखील काहीतरी करायचं आहे. मी हा व्हिडिओ फक्त आणि फक्त अशा सर्व लोकांसाठी बनवलेला आहे की संघर्ष, संघर्ष, संघर्ष. मला तर माझ्या पाचवीलाच संघर्ष पुजला. मी अक्षरशः तुम्हाला सांगेल की कितीतरी वेळा यूट्यूब वगैरे हे तर काहीच नाही आहे. मिसेस माझी कितीतरी वेळा मला बोलून गेली, बोलते ते बंद करूया, कशाला उगाचच, काय त्याच्यामधून काय मला काय वाटत नाहीये की पुढे काय होईल वगैरे किंवा काय. मी त्यावेळेला <clears throat> स्टार्टिंगला एकतर मी त्यात तयार नव्हतो. मी तिला बोलवतो की नाही मला हे काय जमणार नाही वगैरे.
पण स्टार्टिंगला तिने मला काही गोष्टी म्हणतात ना की अशा पद्धतीने माझ्या मनावरती बिंबवल्या की मला ते करण्यास तिने भाग पाडलं. आणि मग मी ते केल्यानंतर कुठेतरी आता मी एकदा माघार हटणार वगैरे असं मी कधी माझ्या लाईफमध्ये कुठल्याच कामाच्या बाबतीमध्ये मी बघितलं नाही. ज्यावेळेला मला समजतं की येस, मी खूप खचून जाणार किंवा मी कुठेतरी प्रॉब्लेममध्ये येणार, म्हणजे त्या कामातून म्हणतात ना की कुठेतरी मी दबलो जातोय आणि असं दबतोय की उद्या माझ्यावरती कर्ज वगैरे होईल, तर तुम्हाला सांगेल की मी तिथं लगेच हात काढून घेतो किंवा मी तिथून लगेच तो बिझनेस स्टॉप करतो किंवा मी त्या बिझनेसमध्ये परत लक्ष जास्त देण्याचा प्रयत्न नाही करत. कारण काय होतं की मी भरपूर असं नाही आहे, आज आतापर्यंत तुम्हाला सांगेल की जवळपास 10 ते 12 ठिकाणचे बिझनेस मी उभे करण्याचा प्रयत्न केला आणि कुठल्याही प्रकारची पुंजी न लावता केलेले बिझनेस आहेत. असं नाही की खूप म्हणजे मी कुठेतरी मोठा पैसा लावला किंवा मोठ्या प्रमाणात पैसे उभे केले, कारण माझ्याकडे पहिल्यापासून कधी पैसे नव्हते. छोट्याशा प्रमाणामध्ये छोटंसं उभं करायचं, त्यातून आपल्याला जर 2-3 वर्ष काम करता आलं तर करण्याचा प्रयत्न करायचो. जर त्याच्या पुढे जर तो बिझनेस नाही चालत असेल, बऱ्याचशा गोष्टींवरती मी अभ्यास देखील करायचो की मला नक्की कसं उभं करायचं आहे, कशा पद्धतीने उभं करायचं आहे, मग माझ्या बिझनेसमध्ये मी काम करतो त्याच्यामध्ये काय माझ्या त्रुटी आहेत का, काय चुका होतात का माझ्याकडून, ह्याचा देखील पूर्ण मी अभ्यास करायचो, तुम्हाला सगळ्यांना सांगेल. आणि यूट्यूबच्या बाबतीत देखील अशाच काही गोष्टी घडत गेल्या. तुम्हाला सगळ्यांना सांगेल की मी कुठल्याही प्रकारचा काय कलाकार किंवा म्हणतात ना की कुठला काय ॲक्टर बिक्टर नाही आहे. वयाच्या 16व्या वर्षापर्यंत TV हा प्रकार देखील मला माहिती नव्हता. ज्या गावामध्ये मी राहिलो, मलाच काय माझ्या गावातल्या कोणालाही हा प्रकार माहिती नव्हता. विचार करा तुम्ही सर्वजण की TV हा प्रकारच नव्हता. कारण मला शाळेमध्ये तिसरी चौथीला असताना काहीतरी घरामध्ये लाईट आली आणि लाईट कशाला बोलतात हे देखील मला माहीत नव्हतं. ते मी बाकीच्या लोकांना विचारलं की लाईट कशाला बोलतात, कारण ज्यावेळेला गावामध्ये आमच्या पंचायत वगैरे बसायच्या, गावात सगळ्यांचे विषय व्हायचे, त्यावेळेला तिथे सांगितलं जायचं की आता आपल्या गावात लाईट येणार आहे, लाईट येणार आहे. त्याच्या अगोदर आम्ही सर्व म्हणजे बत्तीवरतीच असायचो. संध्याकाळी 7 वाजले की सगळे झोपायचे वगैरे, म्हणजे अशी काही परिस्थिती घरी असायची. <clears throat> आणि तिथून आज 2024 पर्यंत जर आज संघर्ष बघितला तर तुम्हाला सगळ्यांना सांगेल की तुमच्यापैकी कोणीही गरीब नाही आहे, लक्षात घ्या. प्रत्येकाला वाटतं की पैसे नाही आहेत म्हणजे आपण गरीब झालो, असं नाही होत आहे मित्रांनो. आज सगळ्यांकडे मोबाईल आहेत, त्यावेळेला अशी परिस्थिती त्याला त्याचा टॉर्च तरी आपण लावू शकतो वगैरे, अशी परिस्थिती झालेली आहे. पूर्वी ह्या सगळ्या गोष्टी कुठेही नव्हत्या, त्याच्यातून आजची जी प्रगती आहे ती फार तुमची प्रगती झालेली आहे. तुम्ही सर्वांनी खूप मोठ्या पदावरती आलेला आहात असा प्रकार समजून चला. मी तुम्हाला सगळ्यांना काय सगळं सांगतोय की बरेच जण खचून जातात, बरेच शेतकरी आत्महत्या करतात किंवा परत दरवर्षी काही ना काही नवनवीन गोष्टी चालू असतात. जोपर्यंत मी तर म्हणेन की देव तुम्हाला स्वतःहून मारत नाहीये किंवा तुम्हाला घेऊन जात नाही, तोपर्यंत तुम्ही स्वतः कधीही मरण्याचा, मनाने स्वतः मरण्याचा कधीही विचार करू नका. कारण लाईफ ही पुन्हा पुन्हा मिळणार नाहीये आणि हा जो काही मिळालेला मानवजन्म आहे तो जर तुम्ही चुकीच्या मार्गाने कुठेतरी संपवण्याचा प्रयत्न कराल तर मी तुम्हाला सगळ्यांना सांगेल की तुमच्यासारखा म्हणतात ना की खुळा माणूस कोण नाही, मी तर सरळ सांगेन असं कधीही व्हायला नाही पाहिजे. जो मिळालेला जन्म आहे त्या जन्मामध्ये तुम्ही तुमचं काम करत राहा, तुम्ही जगत राहा, जेवढं तुम्हाला जगता येईल तेवढं जगण्याचा प्रयत्न करा. कारण मी ज्या ज्या गोष्टी बघितल्या किंवा जो संघर्ष केला ना, तो संघर्ष मला तर वाटत नाही की तुमच्यापैकी बऱ्याच जणांना असा काही संघर्ष भोगावा लागला असेल किंवा त्याच्यापेक्षा जास्त संघर्ष भोगलाय वगैरे. कारण मी दिवसाला मरत होतो अशी परिस्थिती निर्माण व्हायची. आणि लहानपणापासून विचार करा की कधी म्हणतात ना की कधी खायला मिळायचं नाही, कधी एखादं म्हणतात ना की दुसऱ्या मुलाला एखाद्या खायला बाजूला दिलं तर मी म्हणतात ना की तोंड फिरवून निघून जायचो. का तर आपल्याला माहिती होतं की बाबा आपण ते मागू पण शकत नाही आणि आपण तिथे जाऊ पण शकत नाही किंवा त्यांना बोलू पण शकत नाही. अशी परिस्थिती निर्माण व्हायची. त्यावेळेला स्वतःच्या आईवडिलांची देखील आठवण व्हायची, पण ते कधीही पॉसिबल होत नव्हत्या त्या गोष्टी. तर तुम्हा सगळ्यांना मला एवढंच सांगायचं आहे या सगळ्या गोष्टींमधून की जर तुम्हाला भविष्यामध्ये कधीही कुठल्याही प्रकारची अडचण आली तर त्याच्यावरती मात करा, त्याच्यावरती पर्याय शोधा, काहीतरी त्यातून मार्ग काढा आणि पुढे जाण्याचा प्रयत्न करा. 2025 हे वर्ष तुम्हा सर्वांचं असणार आहे. तुम्ही सर्वजण म्हणतात ना की आयुष्यामध्ये खरंच मोठे व्हाल. फक्त हा व्हिडिओ व्यवस्थित तंतोतंत सगळ्यांनी बघा आणि जेणेकरून तुम्हाला भविष्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. कारण का की जर वयाच्या आज म्हणतात ना की 40 वर्षापर्यंत जर मी संघर्षच करत आलोय तरी देखील मी आज खचून नाही जात आहे, तरी देखील मी आज तुम्हाला सगळ्यांना उभा राहून ठामपणे सांगतोय, नाही नाही काय प्रॉब्लेम नाही होणार आहे. आज ना उद्या तुमचा एक ना एक दिवस नक्की येणार आणि तुम्ही खरंच यशस्वी बनाल. जर मी हे तुम्हाला सांगू शकतोय, माझ्याकडे तर काहीच नाहीये, काही म्हणजे काहीच नाहीये. तुम्ही जर एवढं म्हणजे म्हणाल ना आज मी भाड्याच्या रूममध्ये राहतोय किंवा मुलांची शिक्षण वगैरे, आज माझ्या मुलींची दोन्हीचे 35-35 हजार रुपये जवळपास फी जाते दोघींची. मग विचार करा, भाडं घराचं जात आहे, मला जायला यायला कामावरचे पैसे जातात, त्याच्यातून जर बघितलं तर पगार माझा जो आहे त्याच्यामध्ये अजिबात काही घर चालत नाहीये. एक रुपया देखील म्हणतात ना की एंडिंगला बॅलन्स नाही राहत, अशी परिस्थिती आहे. कारण मोजका पगार असल्यानंतर ह्याच परिस्थिती होतात. बऱ्याच जणांच्या फॅमिलीमध्ये हे प्रॉब्लेम आहे, त्याच्यावरून पण मग घरामध्ये चिडचिड होतात, मग बायकोवरती चिडचिड होते, मुलांवर चिडचिड होतात, असे देखील बऱ्याचशा लोकांचे प्रॉब्लेम होत असतात. कामावर चिडचिड होते, बरेच जण काम सोडून देणार अशी परिस्थिती होते, नंतर मग कर्ज वाढतं वगैरे, अशा काही गोष्टी घडतात. ह्या सगळ्या गोष्टींमधून मित्रांनो तुम्हाला बाजूला होण्यासाठी माइंड शांत ठेवा आणि काम करत राहा. 2025 हे नक्की तुमचं असेल मित्रांनो. कारण मला खात्री आहे की जर एवढी वर्ष तुम्हाला जर देवाने म्हणतात ना की कुठेतरी लटकवत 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 इथंपर्यंत आणलं, तर मित्रांनो तुम्हाला सगळ्यांना सांगेल की मी देखील तोच विचार करतो की 2025 हे माझंच असेल, तसं तुमचं देखील सर्वांचं असणार आहे. तर तुम्ही कुठल्याही प्रकारचं कधीही आयुष्यामध्ये चुकीच्या मार्गाने जाल असं कोणतंही काम करू नका. आणि मी अजून काही बोलेल, थोडंसं जरा मॅडमना बोलायला देतो. मॅडम थोडंसं, कारण बराच वेळ झाला मॅडम बघतायत आता मॅडम, <laughs> तर मॅडमला थोडंसं बोलायला देईन आणि नंतर
झालं बोलून सगळं, तुम्ही बोलून टाकलं, आता मी काय बोलणार आहे.
बोला बोला, तुम्हाला काय बोलायचं असेल तर बोलून घ्या, कारण ऑडियन्स फॅन्स सगळे तुमचे वाट बघतायत, चाहते तुमचे सगळे वाट बघतायत की मॅडम काहीतरी बोलतील. आणि कारण ऑलरेडी मॅडम टीचर असल्यामुळे कसं की जरा थोडंसं गाईडलाईन चांगल्या देतील.
वर्षाच्या सुरुवातीला विचार करतो आपण की हे हे पूर्ण करू, पण ते वर्षाच्या शेवट होईपर्यंत सुद्धा पूर्ण होत नाही.
शक्य होत नाही. बहुतेक युनिव्हर्स आपल्याला सपोर्ट नाही करत. ते म्हणतात ना, आपण एखादी इच्छा ग्रहित करतो आणि ती इच्छा युनिव्हर्स पूर्ण करते आपल्या, अख्खं युनिव्हर्स आपल्याला गोळा होतं, म्हणजे ते आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी. पण 2022ला पण ते अपूर्ण झालं. 2023 तर रखडत गेलं आणि 2024ला तर अजून खडतर गेलं. म्हणजे मला वाटतं अर्ध्यातनं खूप डेंजर गेलं, जसं काय जगणं मुश्किल झाल्याप्रमाणेच गेलं 2024 हाफ जुलैनंतर डिसेंबरपर्यंत तरी आपण आलो. आता 2025 स्टार्ट झालं. म्हणजे बकेट लिस्टमध्ये सगळ्यात पहिला जो पॉईंट आहे तर तो तुम्हाला सांगणं शेवटी सांगू आम्ही. ह्या जर कंप्लीट झालं तर वर्षाच्या शेवटच सांगू. पण आपली जी बकेट लिस्ट आहे त्यामधला जे फर्स्ट पॉईंट आहे तो जर यावर्षी पूर्ण झाला, या पूर्ण 2025मध्ये, तर खूप भारी होईल. बघूया. सगळ्या बकेट लिस्टमध्ये खूप नंबर असतात, असे खूप आयटम आहेत आपले की हे हे पूर्ण झालं पाहिजे, ते ते पूर्ण झालं पाहिजे. पण सगळ्यात हायवर जो आहे नंबर 1वर, तो जर कंप्लीट झाला, म्हणजे ती जी इच्छा पूर्ण झाली तर खूप भारी काम होईल, म्हणजे उड्या मारण्यासारखंच होईल. तर बघूया शेवटपर्यंत पूर्ण होतंय का. आणि म्हणतात पॉझिटिव्ह राहिलो, या इच्छा मनामध्ये ठेवली का सगळं युनिव्हर्स हेल्प करतं. आतापर्यंत आपल्याला हेल्प नाही झाली युनिव्हर्सची, <laughs> काय घोड मारल्या पण काय माहिती युनिव्हर्सचं. पण बघूया. बहुतेक म्हणतात एखाद्याला एखादी गोष्ट कधी मिळते जेव्हा ती वेळ येते. आपली वेळ येईल असं वाटतंय 2025मध्ये, आणि आली तर उत्तमच होईल. आणि आपण शेवटपर्यंत प्रयत्न करत राहू, प्रयत्न सोडायचे नाही. हा, असं म्हणू शकत नाही की फिक्स होईलच, पण प्रयत्न करत राहायचे. कंप्लीट झाले तर खूप उत्तम, खूप भारी वाटेल. म्हणजे असं वाटेल की एवढे दिवस जो त्रास सहन केला ना तो झटक्यात निघून जाईल. तर काम करत राहायचं आणि प्रयत्न सोडायचे नाही.
पण ते तुमच्याबद्दल झालं, <clears throat> ते सगळं तुमच्याबद्दल झालं.
ते ऑडियन्सबद्दल काय नाही, ऑडियन्स हळूहळू हळू येते.
ऑडियन्सबद्दल थोडंसं सांगा की
त्यांना ज्या पद्धतीने आपले व्हिडिओज आवडतात त्या पद्धतीने ऑडियन्स येत राहते.
तसं नाही, तसं नाही, त्यांना नवीन वर्षामध्ये बरेच जण आत्महत्या करतात, बरेच जण प्रॉब्लेम करतात, जे आतापर्यंत घडत आलंय ज्या ज्या गोष्टी, त्याच्यावरती थोडंसं दोन शब्द.
हां, तो प्रत्येकाचा मानसिक खरं तर विचार, ज्या त्या वेळेला ते ज्या त्या मानसिकतेमध्ये असतात त्यावेळेला त्यांच्याकडून गोष्टी घडून जातात. खरं तर खूप लोकांना स्ट्रॉंग राहण्याची खूप गरज असते, या मानसिकतेने प्रबळ राहण्याची गरज असते. पण तशी तशी सिच्युएशन प्रत्येकाची असते आणि ते त्यावेळेला खचून जातात. जसं आता सोशल मीडियावर एक मुद्दा चालू आहे, तो खूप डेंजर आहे. त्यातूनही ती जी महिला आहे ती स्वतःला संपवू शकते असा प्रकार तिच्यासोबत चालू आहे. पण तरीही तिने स्वतःला खूप कंट्रोल केलंय, खूप मॅनेज केलंय स्वतःला. माइंड सगळे तिने सोशल अकाउंट सगळ्या साईट्सवरून ती बंद आहे. म्हणजे तिने स्वतःला किती काम, म्हणजे किती सायलेंट ठेवलेलं आहे हे बघा. म्हणजे असं सायलेंट स्वतःला मन वगैरे सगळं शांत ठेवून जर एखादी व्यक्ती राहत असेल ना, तर ते खरंच ह्या जगामध्ये वाचू शकते. नाही तर अशी कुठलीच व्यक्ती नाही की ती या जगामध्ये स्वतःला संपवण्याचा प्रयत्न करणार नाही. खूप डेंजर सगळं चाललेलं आहे. सोशल मीडिया खूप चांगलंही आहे आणि खूप बेकारही आहे, तर काही सांगता येत नाही. चारी बाजूने लोक तुम्हाला भाव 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 चावण्याचा प्रयत्न करतील. स्वतःला फक्त वाचवण्याचा प्रयत्न स्वतःला करता आला पाहिजे आणि ते स्वतःच करू शकतात, दुसरं कोणी करणार नाहीये. प्रत्येकजण बोलत राहणार, पण स्वतः स्ट्रॉंग राहिलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं लेडीज विषयी आहे. पुरुषांना तेवढा प्रॉब्लेम येत नाही, ते साईडला निघून जातात. पण लेडीजला जर एखाद्या वेळेस प्रॉब्लेम झाला ना, तर काही खरं नाही, बेकार आहे सगळं. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी भयानक आहेत, सांभाळून राहणं महत्त्वाचं आहे. पण एखाद्या वेळेस होतं चुकून, सांभाळूनच राहणं महत्त्वाचं आहे, बाकी काही सांगू शकत नाही. का सोशल मीडिया डेंजर आहे आजकाल, खूप वास्ट होत चालले. सगळी कृपा अंबानी साहेबांनी चालू केलेली आहे जिओपासून, तेव्हापासून तर अजून फास्ट 5G वगैरे आलेलं आहे आता, तर अजून भीती आहे. <laughs> तर काय बोलाल तुम्ही अजून?
ओके.
हां,
तर मंडळी, मॅडमनी ज्या पद्धतीने सांगितलं की मॅडमला एका वाक्यात मी तुम्हाला सांगेल मॅडमचा म्हणण्याचा उद्देश काय होता तो, की महिलांचा आदर करा, महिलांचा रिस्पेक्ट ठेवा, महिलांना त्रास होतील अशी कोणतीही कामं करू नका.
पण ते होत नाही,
आणि बरेच जण महिलांच्या विषयी वेगळ्या विचारांनी विचार करतात आणि तुम्हाला सगळ्यांना सांगेल की त्याच्यामुळे बऱ्याचशा गोष्टी घडत असतात. आज लहान लहान ज्या चिमुरड्यांवरती वगैरे जे काय होणाऱ्या भयानक गोष्टी आहेत त्या देखील खूप घातक आहेत.
भयानक आहे.
कसं होतं की मला सांगा की आपल्याला जन्म द्यायला आई हवी असते, लहानपणी खेळवायला आपल्याला आजी हवी असते, मग थोडंसं मोठं झालं की म्हणतात ना की आपल्याबरोबर खेळायला आपली बहीण आपल्याला चांगली वाटत असते. त्याच्यानंतर थोडंसं मोठं झालं की म्हणतात ना की लग्न झाल्यानंतर बायको संगती आपल्याला हवी असते. त्याच्यानंतर तुम्हाला सगळ्यांना सांगेल की म्हणतात ना की आपण जन्म दिल्यानंतर ज्यावेळेला मुलगी आपली आपल्याला जन्माला येते त्यावेळेला ती मुलगी आपल्याला आवडत असते. मला सांगा की ह्या सगळ्या गोष्टी चांगल्या आवडतात, मग आपण इतरांच्या मुलींबद्दल वाईट विचार का करावेत आणि कशासाठी करावेत?
5 वर्षीय, 4 वर्षीय, 13 वर्षीय, बापरे शी.
काय हा प्रकार मला सांगा. म्हणजे ज्या गोष्टी लाईफमध्ये कधीही घडू नयेत. ठीक आहे, 2024 पर्यंत जे घडलं, ज्या गोष्टी गेल्या त्या गेल्या, पण मित्रांनो तुम्हाला सगळ्यांना सांगेन की संघर्ष करत करत आपण सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. मी मगाशीच म्हटलं की 84 लक्ष योनीनंतर हा मानव जन्म मिळतो, तो जर आपण असाच वाया घालवणार तर मग त्याचा काय अर्थ नाही आहे. भले मी म्हणेन की आयुष्यामध्ये एखादा तरी क्षण असा जगा की जो तुम्हाला काहीतरी पाठीमागे तुम्ही करून ठेवल्यासारखं किंवा काहीतरी तुम्ही पेरल्यासारखं आणि ते पेरलेलं उगवल्यासारखं वाटलं पाहिजे. तर मित्रांनो त्या तुमच्या संघर्षाला महत्त्व आहे. नाहीतर मग म्हणतात ना की तसं तर मग म्हणतात ना की टीव्हीला बातम्या येतात, त्याच्यामध्ये तर चोरांच्या पण येतात, ह्या बलात्कारी लोकांच्या पण येतात. पण म्हणतात ना की झाशीची राणी लक्ष्मीबाई ह्यांचं नाव मिळवण्यासाठी किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव मिळवण्यासाठी किंवा बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मिळवण्यासाठी किंवा त्याचबरोबर महात्मा गांधींचं नाव मिळवण्यासाठी किंवा त्याचबरोबर अशी अनेक नावं आहेत जे क्रांतीवीर आहेत ज्यांची नावं मिळवण्यासाठी मला सांगा त्यांना किती संघर्ष करावा लागला. एका एकाला तर फाशीपर्यंत पोचावं लागलं, अशी परिस्थिती निर्माण झाली, तेव्हा त्यांनी कुठेतरी त्यांचा संघर्ष तो देशासाठी त्यांनी केला. म्हणजे कसं आहे की आज असंख्य वर्ष गेली, इथून पुढच्या देखील तुम्हाला सांगतो की हजारो पिढ्या निघून गेल्या तरी देखील त्यांचं नाव तिथं अमर राहिलं किंवा ते म्हणतात ना की कायमचं त्यांचं म्हणजे प्रत्येकाला ऐकण्यामध्ये राहिलं, ते वाचनामध्ये राहिलं, प्रत्येकाला त्या गोष्टींचे धडेच्या धडे आपल्याला ऐकायला मिळणार आहेत. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी जर ते करू शकतात तर आपण का नाही करू शकत? भले मी म्हणत नाही की तेवढ्या प्रमाणात आपण खूप काही करू शकतो, पण आपण किमान किमान ह्या सगळ्या गोष्टींमधून तरी आपण वाचवू शकतो एकमेकांना.
समोरची स्त्री एखादी रस्त्याने जात असेल तर तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आपला चुकीचा नसावा. समोरची एखादी मुलगी जात असेल, लहान बाळ एखादं जात असेल तर त्याच्याबद्दल आपली नजर चुकीची नसावी. जर ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही सर्वांनी जर केल्या तर खूप चांगल्या गोष्टी घडतील आणि खूप चांगलं होईल.
एवढंच 2025मध्ये ना ह्या सगळ्या गोष्टी बघायला मिळू नयेत. हां, कारण खूप भयानक प्रकार बघितले 2024मध्ये. राजकारण म्हणा, हे गुंडगिरी म्हणा, ते रेप केस म्हणा, शी खूप खूप घाण प्रकार अक्षरशः सगळे हेलावलेत. पण 2025मध्ये तरी राजकारण चांगलं यावं, हे गुंडगिरी थोडीशी कमी व्हावी, हे जे लोकांचे काम वासना बघण्याचा दृष्टिकोन घाणेरडा आहे ना मुलींकडे, तो जरा कमी व्हावा. पण काय माहिती देवाच्या कृपेनं होतोय का नाही बघूया. आपण फक्त एक ग्राह्य म्हणजे धरू शकतो, गृहीत धरू शकतो की असं व्हावं. पण आता
बघूया, तुम्ही सर्वजण देखील बघाल. आणि ह्याच्यानंतर अजून एक गोष्ट तुम्हाला सगळ्यांना सांगेल की भुकेल्याला म्हणतात ना की पोटभर जेवायला कसं देता येईल त्याच्याविषयी देखील विचार करा. ज्यांना ज्यांना म्हणतात ना की आपलं पोट भरतंय तर किमान आपलं पोट भरून जर उरत असेल तर ते कुठेतरी चांगल्या लोकांना देण्याचा प्रयत्न करा. कारण आयुष्यामध्ये प्रत्येकजण जेवणासाठीच झगडतोय अशी परिस्थिती आहे. तर त्या देखील गोष्टीवरती ज्यांना ज्यांना लक्ष देता येईल त्यांनी देण्याचा प्रयत्न करा. कारण मलाही काहीतरी असं वाटतंय की ह्या 2025मध्ये माझ्यामध्ये थोडासा बदल होईल, मी अजून काही गोष्टी बदलेन. आणि माझी छोटी मुलगी असून ती कधी कधी मला बोलते की माझा बर्थडे वगैरे कुठेतरी एखाद्या अनाथ आश्रममध्ये आपण सेलिब्रेट करू. म्हणजे विचार करा की ते पण नाही करू शकलो मी आतापर्यंत. म्हणजे खूप अशा गोष्टी घडलेल्या आहेत की घरामध्ये आम्ही केक आणतो, आम्ही आमच्या चौघांमध्ये डान्स करतो, तेवढंच.
लाईफमध्ये खूप छान छान गोष्टी आहेत. आम्ही विचार केलेला आहे 25मध्ये जमलं तर आम्ही हळूहळू हळू पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.
खूप खूप खूप. कारण आता हे सगळं तुम्हाला बोलून नाही दाखवणार की कुठली गोष्ट कशी करता येईल किंवा कसं आपल्याला <laughs> उभं राहता येईल.
Bucket list. <chuckles> हां,
आणि फार मोठ्या गरजा नाही आहेत किंवा काय, फक्त एखादं घर असावं स्वतःचं आणि म्हणतात ना की एखादी छानशी गाडी असावी ज्याच्यामध्ये म्हणतात ना की कामावरून आलं तर आठवड्यातून नाही नाही गाडी, कारण कसं होतं की ज्यावेळेला ज्यावेळेला इमर्जन्सीला वगैरे तर आम्ही बऱ्याच ठिकाणी बघितलं, गावी वगैरे गेलं किंवा इकडे तिकडे तर आम्हाला खूप त्रास होतो.
गाडी राहू दे तिकडे पडली. धर.
मग त्या सगळ्या गोष्टींमध्ये कसं होतं की जाण्या येण्यासाठी पण कसं आहे की मग ते बाईक असेल तर एक दोघं जण त्याच्यावर जाणार वगैरे असं होतं. मग ते काही गोष्टींना थोडंसं वाटतं की यार आपल्याकडे ह्या सगळ्या गोष्टी असायला हव्यात आणि
स्वतःचं हक्काचं घर हे सगळ्यात महत्त्वाचं.
घर तर असायला हवं.
तिथे पाटी असणार नावाची.
कारण प्रत्येकजण स्वतःच्या घराचा विचार करत असतो. प्रत्येक आयुष्यामध्ये माणसाला वाटत असतं, पण कसं होतं की ते त्या गोष्टींवरती पडदा टाकतात आणि मग काहीतरी भलतंच करतात असं होतं बऱ्याच लोकांचं. बरेच जण आणि करतात देखील, नाही असं नाही. खूप लोक असे आहेत जी चांगल्या पद्धतीने ग्रोथ करतात, चांगल्या पद्धतीने त्यांचे बिझनेस चांगले ग्रोथ होत आहेत किंवा बरेच जण हां, धडपड करतात, खूप मेहनत करतात.
धडपड
अहो, रात्री 3-3 तास फक्त झोपणारी पण लोक आहेत, ते देखील मी पाहिलेलं आहे. नाही असं नाही, म्हणजे असं नाही आहे की मी सर्वांना वाईट म्हणतो अशातला भाग नाही आहे. माझं म्हणणं एवढंच आहे की ज्यांच्याकडे ती ग्रोथ घेण्याची क्षमता कमी पडते किंवा कुठेतरी म्हणतात ना की आज पैसे नाही मिळाले, आज काहीतरी कामावरती प्रॉब्लेम झाला म्हणून मग घरी हा पिऊन आला, टाईट होऊन आला, मग ते घरातल्यांना पण शिव्या घातल्या, रात्रभर तसाच झोपला न जेवता, त्या घरातल्यांना पण टेन्शन, नंतर उठला सकाळी परत नंतर कुठेतरी जाऊन दुसरीकडे पिऊन परत झोपला, 2-3 दिवस परत कामावरच नाही गेला, का तर ते टेन्शनमध्ये वगैरे. म्हणजे अशा ज्या गोष्टी घडतात त्याच्याने खूप आपल्यावरती होणारे जे काही दुष्परिणाम आहेत ते समोर येतात मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना सांगेल. आणि जसं आम्ही रील्स बनवतो, ज्या पद्धतीने आम्ही तुमच्या सर्वांच्या समोर रील बनवतो, बऱ्याच लोकांना आवडतात, बरेच जण रिप्लाय देखील चांगले चांगले मला देत असतात. माझ्या पर्सनल मोबाईलला तुम्ही जर बघाल तर तुम्ही पण तिकडे म्हणतात ना की माझ्या व्हिडिओच्या खाली मेसेंजरमध्ये कोणाच्या कमेंट नाही दिसणार, पण पर्सनलवरती मला बोलत असतात की नाही नाही व्हिडिओ छान असतात <laughs> आणि बरेच जण वेगवेगळ्या अँगलनी विचार करत असतात.
त्यांना भीती वाटते मेसेज टाकायला.
मी म्हणतो हरकत नाही, तुम्ही मेसेज नका टाकू, काही नाहीये, तुम्ही माझ्याशी एवढं बोललात तरी माझ्यासाठी खूप आहे. कारण कसं होतं की कुठेतरी सोशल मीडियावरती मी आलो आणि म्हणतात ना की किमान सर्वांशी माझ्याशी चर्चा तरी व्हायला लागल्या. ह्याच्या अगोदर त्या देखील व्हायच्या नाही, कारण मी माझ्या कामामध्ये, ते त्यांच्या कामामध्ये, आणि कधीतरी मग एखादा मेसेज चुकून पडला तर पडला, तो पण एखाद्याचा. पण आता कसं झालं की सर्वांना माझा दिवसाचा दिनक्रम माहिती पडला आहे. मी सकाळी कामाला किती वाजता जातो, मी दुपारी घरी किती वाजता येईल, किंवा माझी डबल ड्युटी कधी असते, किंवा म्हणतात ना की माझ्या मुलींची शाळा कधी असतात, मिसेसचं काम दिवसभराचं कशा पद्धतीने चालतंय. म्हणजे तुम्हाला सगळ्यांना सांगेल की हे सगळ्या गोष्टी आणि पूर्ण ऑल महाराष्ट्रामध्ये चर्चा चालू झाल्यासारखी म्हणतात ना की घराघरामध्ये अरे हा हे लोक पण करतात व्हिडिओ वगैरे, चांगले असतात त्यांचे रील्स वगैरे, बघण्यासारखे असतात, फॅमिलीने बघण्यासारखे असतात. ह्या सगळ्या गोष्टी ऐकल्यानंतर थोडंसं मनाला बरं वाटतं की आपण काय कसं आहे की आपण काय पैसे मिळावेत म्हणूनच करतो अशातला भाग नाही. कारण ते बाकीच्या लोकांचं कसं होतं तुम्हाला सांगेल की काहीतरी आपण असं काहीतरी धागडधिंगा घालायचं की त्याच्याने फेमस व्हायचं आणि म्हणतात ना की 4-2 व्हिडिओमध्ये लोकांनी आपल्याला ओळखलं पाहिजे, मग ते ऑटोमॅटिकली ते ग्रोथवर येतात आणि मग चांगले पैसेही मिळायला, चांगल्या गोष्टी मिळायला चांगलं चालू होतं त्यांना. तर आपलं काय असं नसतं कधी की बाबा आपण खरंच आपल्याला काहीतरी करायला लागेल आणि मग आपण काहीतरी वेगळंच करूया, असं कधी होत नाही मित्रांनो. आपल्याला म्हणतात ना की आपले जे दिलेले संस्कार आहेत ते देखील आपल्याला आपल्याला जपायचे आहेत. आणि आपल्याला जी काय कॉमेडी, मी जी कॉमेडी करतोय किंवा जे काही मी हसवतोय, तुम्हाला सगळ्यांना सांगेल की लहानपणापासून दुःख भोगत आलेलो आहे. त्याच्यामुळे कसं आहे ना की आता असं वाटतं की येस आपण सर्वांना म्हणतात ना की हसूया आणि हसवण्यासारखा चांगला पॉईंट मला भेटलेला आहे, चांगला मला प्लॅटफॉर्म भेटलेला आहे जो यूट्यूबच्या माध्यमातून मिळाला. कारण मला देखील तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मी आता वयाच्या 16 वर्षी मला पण काय यूट्यूब हा प्रकार माहिती होता का, किंवा तुम्हाला तरी माहिती होता का?
तेव्हा नव्हताच.
पण आज म्हणतात ना की आपल्याला ती गोष्ट समजायला लागली की बाबा येस काहीतरी आहे. आणि आज खरं तुम्हाला सगळ्यांना सांगेन की मोबाईल हा असा प्रकार झाला आहे की टाचणी पडली तरी देखील म्हणतात ना की पुऱ्या महाराष्ट्रभर गुंजतोय, देशभर गुंजतोय, जगभर गुंजतोय. आणि हीच गोष्ट चांगली आहे. तुम्हाला देखील त्यातून काही चांगलं साध्य करता आलं तर करण्याचा प्रयत्न करा. असं नाही आहे की तुम्हाला कॉमेडीज करायचे, जे करता येईल ते करा. आणि ते यूट्यूबच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला सांगितलं, पण परत एकदा सांगेन की आयुष्यामध्ये मोठं होण्याचा प्रयत्न करा, चांगल्या गोष्टी करून करा. कोणाचंही नुकसान होईल आणि आपला फायदा होईल असं बघू नका. समोरच्याचं नुकसान नाही होणार आणि आपला फायदा होईल असं काम जे कोणतं असेल ते प्रत्येकाने करावं आणि आयुष्यामध्ये तुम्ही देखील मोठं व्हावं. मी जास्त वेळ घेत नाही, कारण जवळपास हा व्हिडिओ अर्ध्या तासावरती चालला आहे आपला आणि परत मग सगळेजण म्हणतात ना की बोर होणार. तर तुम्हा सर्वांना परत एकदा सांगेल की तुमच्या फॅमिलीला, तुमच्या घरातल्यांना, तुमच्या मुलाबाळांना पूर्ण 2025 निरोगी आयुष्य जावो, निरोगी आयुष्य लाभो. आणि तुम्हा सगळ्यांना सांगेल की तुम्हाला कुठल्याही प्रकारचा आजार, त्रास काही होऊ नये. 2025 हे आत्तापर्यंत जर तुमच्या आयुष्यामध्ये सुखी नसेल, आतापर्यंतचं आयुष्य म्हणजे जे वर्ष गेली ती सुखात नसतील गेली, तर 2025 हे तुमच्या आयुष्यामध्ये चांगलं, सुखी, आनंदी जावो, भरभराटीचं जावो आणि तुम्हा सगळ्यांना यश प्रदान हो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो मित्रांनो.
चांगलं जावं.
आणि मी माझी इथंच रजा घेतो. धन्यवाद. Thank you. जय महाराष्ट्र मित्रांनो.